सर्वांचं स्वागत आहे. आज आपण टार्गेट पीक ॲपमधील इयत्ता 5वी विषय गणित याचा अभ्यास करणार आहोत. पाठ क्रमांक 7 आणि घटकाचं नाव आहे संख्याज्ञान. आता ह्या संख्याज्ञानमध्ये आपल्याला काय काय अभ्यासायचं आहे तर उपघटक आहेत सम, विषम, मूळ, जोडमूळ, सहमूळ, संयुक्त, त्रिकोणी व चौरस संख्या. अगदी सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही जर समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या यांच्या व्याख्या जर पाठ ठेवल्या तर तुम्हाला याच्यावरचे सराव प्रश्न सोडवणं जाणं सोपं जाणार आहे. चला तर मग बघूया आपण की संख्या ज्ञान काय आहे, कोणत्या संख्येला सम म्हणता, विषम म्हणता, त्रिकोणी संख्या कशाला म्हणतात ते आज आपण बघूया. आता सगळ्यात महत्त्वाचं काय विद्यार्थी मित्रांनो की संख्यांच्या गुणधर्म कोणत्या आहेत, ती सम आहे का विषम आहे त्याला आपण गुणधर्म म्हणतो. तर संख्येच्या गुणधर्मानुसार त्याचे वेगवेगळे प्रकार हे पडत असतात. तर सर्व प्रकारांना, गटांना पेपर-1 मधील गणित व पेपर-2 मधील बुद्धिमत्ता या विषयांमध्ये महत्त्वाचं स्थान आहे. म्हणजे तुम्हाला हे संख्या ज्ञान माहिती असणं किती महत्त्वाचं आहे हे समजेल. तर त्यामुळे मूळ संख्या, चौरस संख्या, त्रिकोणी संख्या काय आहेत याचा अभ्यास करणे खूप महत्त्वाचं आहे. कारण पेपर-1 आणि पेपर-2 म्हणजे बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा तुम्हाला या पद्धतीचे प्रश्न हे विचारलेले असतात की मूळ संख्या कशाला म्हणतात, चौरस संख्या कशाला म्हणतात, त्रिकोणी संख्या कशाला म्हणतात. तर हे सर्व गोष्टी जर तुम्हाला माहिती असतील तर तुम्हाला बुद्धिमत्तेचा पेपर सुद्धा सोपा जाणार आहे आणि त्यासोबतच गणिताचा पेपर सुद्धा सोपा जाणार आहे. चला मग आता आपण महत्त्वाचे मुद्दे बघूया किंवा सहमूळ संख्या, समसंख्या म्हणजे काय ते आता आपण बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, समसंख्या म्हणजे काय? समसंख्या आता ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 हे अंक असतात किंवा ज्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो, निशेष म्हणजे काय, पूर्ण पूर्ण भाग जातो, ज्याची शेष म्हणजे ज्याची बाकी ही 0 उरत असेल त्याला आपण म्हणतो निशेष भाग जाणं. तर ज्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो त्या संख्येला समसंख्या म्हणतात. किंवा असंही म्हटलं जातं की समसंख्येच्या एकक स्थानी, बघा एकक स्थानी समजा 42 संख्या आहे, एकक स्थानी कोणता अंक आहे, 2 आहे.
3 7 2, 372 संख्या आहे. एकक स्थानी काय आला? 2 आला. म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी कोणताही अंक असू द्या असतात, तर त्यांना आपण काय म्हणायचं? समसंख्या म्हणतात. उदाहरणार्थ 354 आहे, 4690 आहे. बघा हे एकक स्थानी काय आहे? 4 आहे. इथे एकक स्थानी 0 आलेला आहे. अशा पद्धतीने आपण यांना समसंख्या असे म्हणतात. मग विषम संख्या कशाला म्हणायचं? तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक असतात त्या संख्येला विषम संख्या म्हणतात. म्हणजे मग ती संख्या किती पण मोठी असू द्या, पण एकक स्थानी यापैकी जर एक अंक असेल तर आपण काय समजायचं? ती पूर्ण संख्या ही विषम संख्या आहे. बघा उदाहरणार्थ 419, आता एकक स्थानी काय आलेला आहे? 9 आलेला आहे. म्हणजे ही पूर्ण संख्या काय आहे? विषम संख्या आहे असं म्हटलं जातं. तर पुढचं आहे मूळ संख्या म्हणजे काय? तर मूळ संख्या म्हणजे काय मग, की ज्या संख्येला एकाने किंवा फक्त त्याच संख्येने भाग जातो. आता एखादी संख्या जात असेल त्याला फक्त एकाने भाग जात असेल आणि त्याच संख्येने, जे 5 ही संख्या जर घेतली आपण तर 5ला कोणाने भाग जातो? एकाने जातो आणि 5ने जातो, बरोबर ना?